आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात, आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात. ओवाळू आरती मोत्याच्या ताटात, ओवाळू आरती मोत्याच्या ताटात. गिरजा सारजा आल्या दोघी ग बहिणी, गिरजा सारजा आल्या दोघी ग बहिणी. गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलांनी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलांनी. आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात, ओवाळू आरती मोत्याच्या ताटात, ओवाळू आरती मोत्याच्या ताटात. सडा रांगोळी करुणी अंगणात, सडा रांगोळी करुणी अंगणात. आली लक्ष्मी पूजा करू ग थाटात, आली लक्ष्मी पूजा करू ग थाटात. आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात, ओवाळू आरती मोत्याच्या ताटात. शालू हिरवा लाल चोळी ती अंगात, गुलाल भरला ग नागमोडी भांगात, गुलाल भरला ग नागमोडी भांगात. आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात, ओवाळू आरती मोत्याच्या ताटात, ओवाळू आरती मोत्याच्या ताटात. लाल कुमकुम हळद किंचित, लाल कुमकुम हळद किंचित. गळा चंद्रहार काजळ नयनात, गळा चंद्रहार काजळ नयनात. आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात, ओवाळू आरती मोत्याच्या ताटात. शृंगार करू ग चमचम चांदण्यात, शृंगार करू ग चमचम चांदण्यात. मंगळसूत्र ती घालती गळ्यात. आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात, ओवाळू आरती मोत्याच्या ताटात. केना आघाडा शेवंतीचा मान, केना आघाडा शेवंतीचा मान. कशी जळते समई पूजेच्या ताटात, कशी जळते समई पूजेच्या ताटात. आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात, ओवाळू आरती मोत्याच्या ताटात, ओवाळू आरती मोत्याच्या ताटात. पुरणपोळी आंबील कथली पानात, पुरणपोळी आंबील केळीच्या पानात. विडा देऊया ग पानाचा हातात, विडा देऊया ग पानाचा हातात. आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात, ओवाळू आरती मोत्याच्या ताटात, ओवाळू.
वाळू आरती मोत्याच्या ताटात. लख लख प्रकाश पडला घरात, लख लख प्रकाश पडला घरात. लक्ष्मी गौराई देती आशीर्वाद, लक्ष्मी गौराई देती आशीर्वाद. आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात, आज लक्ष्मी गौराई बसल्या की मखरात. ओवाळू आरती मोत्याच्या ताटात, ओवाळू आरती मोत्याच्या ताटात, ओवाळू आरती मोत्याच्या ताटात.